आज ज्ञानेश्वर आज ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन समाधी दिवस. वारकरी संप्रदायाचे प्रणेते मानले जाणारे, शिरोमणी म्हणून समजले जाणारे ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानोबा माऊलींनी संजीवन समाधी घेतली. ही आजची तिथी म्हणजे कार्तिक वद्य त्रयोदशी. संजीवन समाधी हे माऊलीचे चैतन्य स्थान आहे. ज्ञानोबा माऊलींनी आठशे वर्षापूर्वी समाधी घेतली, पण एवढी वर्षे लोटूनही त्या स्थानाचे महात्म्य तसूभरही कमी झालेले नाही. आजही लाखो लोक समाधीच्या दर्शनासाठी येतात. आळंदी येथे त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी आज फार मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा केला जात आहे. पण संजीवन समाधी म्हणजे काय? नाथ संप्रदायातील खऱ्या साधू संतांच्या ध्येयाची किंवा तपश्चर्येची शेवटची इच्छा म्हणजे समाधी अवस्था. सद्गुरू भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज हे अद्वितीय अवतार आहेत. त्यांच्या साऱ्याच गोष्टी अत्यंत अलौकिक आहेत.
हं. पुन्हा.
जसा त्यांचा जन्म अलौकिक, तशीच त्यांची संजीवन समाधी देखील अलौकिक आहे. एकमेका द्वितीय आहे. आजवर जगामध्ये केवळ भगवान सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांनीच ही विशिष्ट अशी संजीवन समाधी घेतलेली आहे. जिवंत समाधी घेतलेल्या व्यक्ती देहत्याग करतात, पण संजीवन समाधी घेतलेल्या व्यक्ती या सदोदित कृपा अनुभव आपल्या भक्तांना देत राहतात. अजूनही ज्ञानेश्वर महाराज जिवंत आहे असा अनुभव बऱ्याच जणांना येतो. त्यापैकी एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांसारख्या प्रगत व्यक्तीला स्वप्नामध्ये येऊन त्यांनी दृष्टांत दिला आणि अजान वृक्षाची मुळं ही माझ्यापर्यंत पोहोचली आहेत असं त्यांनी दृष्टांत देऊन एकनाथ महाराज आणि ज्ञानेश्वर माऊली यांची भेट घडवून आली. ज्ञानेश्वर माऊलींनी एकविसाव्या वर्षी समाधी घेतली. एकविसाव्या वर्ष म्हणजे काही जास्त नाही, पण आज त्यांनी आपले कार्य संपवले. त्यांना ही जाणीव झाली की आपलं कार्य आता संपलं आहे, म्हणून त्यांनी ही संजीवन समाधी घेतली. त्यांनी वारकरी प्रा संप्रदायाचा पाया रचला. भगवद्गीता मराठीतून लिहिली. त्याला अमृतानुभव आणि भावार्थ दीपिका असं त्यांनी नाव दिलं आणि त्या दोन ग्रंथामधून त्यांनी शेकडो अभंग हे लोकांपर्यंत पोहोचवले.
त्यावेळेच्या संत संप्रदायाचे ते नेतृत्व करत असत. त्यावेळेला जे संत होते त्या संतांमध्ये ते प्रामुख्याने सर्व लोकांना आदरणीय होते. बहुजनांच्या प्राकृतिक भाषेत ज्ञानेश्वरी लिहून बहुजनांना लिहित करणाऱ्या संत ज्ञानेश्वरांच्या कार्याची उंची ही हिमालयापेक्षाही खूप मोठी आहे. अशा ज्ञानेश्वर महाराजांचं आपण स्मरण करूया. त्यांना भक्तिभावाने आपण भजन रूपाने आपली सुमने वाहूया आणि भजनाला सुरुवात करूया. त्यांनी.